कल्पना करा, सकाळी तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत सोडताय. मराठी माध्यमाची शाळा, सगळं काही ठीक आहे. नेहमीप्रमाणे मराठी, इंग्रजी, गणित. पण आजपासून एक नवीन विषय अनिवार्य झालाय, हिंदी. आणि तोही पहिलीपासून. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. महाराष्ट्र सरकारने नुकताच एक क्रांतिकारी किंवा काही जणांसाठी विवादास्पद निर्णय घेतला आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवणं आता अनिवार्य, कंपल्सरी झालं आहे. पण प्रश्न असा आहे, हा निर्णय खरंच आपल्या मुलांच्या भविष्यासाठी महत्त्वाचा आहे की केवळ भाषिक राजकारणाचा एक भाग? ही भाषा शिकवणं गरजेचं आहे की जबरदस्ती? हे शिक्षणाचं धोरण आहे की भाषिक राजकारण? आज आपण या प्रश्नांची सखोल चर्चा करणार आहोत. या निर्णयामागचं सत्य, त्याचे परिणाम आणि भविष्यातील शक्यता. तर सुरुवात करूया अगदी मूलभूत गोष्टीपासून. 2024मध्ये महाराष्ट्र सरकारने एक नवीन GR म्हणजेच शासकीय परिपत्रक जारी केलं. हा GR थोडक्यात काय सांगतो? महाराष्ट्रातील मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी ही तिसरी भाषा शिकवणं बंधनकारक केलं गेलं आहे. म्हणजे आता पहिलीतल्या चिमुकल्यांपासून ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी शिकावीच लागणार. या GRचा अर्थ काय होतो? सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे? हा निर्णय अचानक का घेण्यात आला? यामागे काही मोठी योजना आहे की निव्वळ एक राजकीय चाल? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथे पाहण्याचा प्रयत्न करूयात. आपण जेव्हा अशा सरकारी निर्णयावरती विचार करतो, तेव्हा त्यांची पार्श्वभूमी समजून घेणे खूप महत्त्वाचं ठरतं. कोणताही मोठा बदल हा सहसा एका रात्रीत होत नाही. त्याच्यामागे काही ना काही इतिहास आणि धोरणं असतात. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयाचं मूळ आहे आपल्या देशाच्या शैक्षणिक धोरणामध्ये, विशेषतः नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये. पण हे धोरण खरंच नवीन नाही. इतिहासात जर डोकं घालून आपण पाहिलं तर कोठारी आयोग आणि थ्री लँग्वेज फॉर्म्युला हा 1968 साली आलं होतं. साल होतं 1968, जेव्हा डॉक्टर DS Kothari यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोगाने थ्री लँग्वेज फॉर्म्युलाची शिफारस केली. या फॉर्म्युलामागे देशात भाषिक एकोपा निर्माण करण्याचा आणि विद्यार्थ्यांना बहुभाषिक बनवण्याचा उद्देश होता. त्या अंतर्गत तीन भाषा शिकवण्याचं ठरलं. पहिली मातृभाषा, दुसरी अधिकृत भाषा आणि तिसरी आधुनिक भाषा किंवा युरोपीय भाषा. या धोरणाने देशभरात भाषिक शिक्षणाला एक दिशा दिली, पण त्याची अंमलबजावणी प्रत्येक राज्यात वेगळी होती आणि अनेकदा वादाचा विषय बनली. त्यानंतर आता येऊया नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020कडे, जे या तीन भाषा धोरणात एक महत्त्वाचा बदल घेऊन आलं. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये भाषेची सक्ती नव्हे, तर स्वातंत्र्य आणि पर्याय देण्यावर जास्त भर दिला आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी स्पष्टपणे सांगते की शिकवण्याचं माध्यम शक्यतोवर घरची भाषा, मातृभाषा किंवा स्थानिक भाषा असावी.
तीन भाषा धोरण राबवा, पण कोणतीही भाषा कोणावरही लादू नका. विद्यार्थ्यांना आणि पालकांना भाषा निवडीचं स्वातंत्र्य असावं. No language will be imposed on any student. मग प्रश्न येतो, जर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मध्ये सक्ती नाही, तर महाराष्ट्राने हे धोरण स्वीकारताना हिंदीला अनिवार्य का केलं? हा केवळ धोरणाचा एक भाग आहे की यात काहीतरी वेगळं दडलेलं आहे? आता आपण सरकारची बाजू समजून घेऊया. त्यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय केवळ भाषेच्या नावाखाली नाही घेतला, तर यामागे काही गंभीर आणि दूरगामी मुद्दे आहेत. लाँग टर्म व्हिजन आहे. संविधानिक तरतुदी आणि ऐतिहासिक संदर्भ. कलम 350 ए. भारतीय संविधानातील कलम 350 ए नुसार प्राथमिक स्तरावर मातृभाषेत शिक्षण देण्याची जबाबदारी राज्यांची आहे. मराठी शाळांमध्ये मराठी, इंग्रजी शाळांमध्ये इंग्रजीसोबत तिसरी भाषा म्हणून हिंदी देणं हे कलम 350 एच्या विरुद्ध नाही आहे. कारण हे कलम मातृभाषेच्या शिक्षणाची हमी देतं, इतर भाषा शिकण्यावर बंदी घालत नाही. कलम 351. हे कलम केंद्र सरकारला हिंदी भाषेचा प्रसार आणि प्रचार करण्याची जबाबदारी देतं. सरकारचं म्हणणं आहे की या निर्णयामुळे हिंदी भाषेचा देशभरात प्रचार होईल आणि राष्ट्रीय एकात्मता साधता येईल. महात्मा गांधींनी नेहमी हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा देण्याचं समर्थन केलं होतं. त्यांच्या मते हिंदी ही संवाद साधण्यासाठी एक महत्त्वाचं माध्यम आहे. मुलांनी लहान वयात अनेक भाषा शिकल्यास त्यांची स्मरणशक्ती, भाषिक समज आणि समस्या सोडवण्याची क्षमता, कॉग्निटिव्ह स्किल्स मजबूत होते. हे अनेक संशोधनांनी सिद्ध केलं आहे. हिंदी ही देशातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. हिंदी शिकल्यामुळे विद्यार्थ्यांना देशाच्या विविध संस्कृती, साहित्य आणि परंपराशी जोडता येईल. यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाण वाढेल. वेगवेगळ्या भाषा शिकल्यामुळे लोकांमध्ये परस्पर समज वाढतो, संवाद सुधारतो आणि राष्ट्रीय एकता बळकट होते. जेव्हा लोक एकाच भाषेत संवाद साधू शकतात, तेव्हा त्यांच्यात एकतेची भावना वाढते. हिंदी येत असल्यामुळे मुलांना उत्तर भारतासह इतर राज्यांमध्येही रोजगाराच्या संधी मिळू शकतात. कॉर्पोरेट जगात आणि इतर व्यवसायामध्येही हिंदी भाषेचं महत्त्व मोठं आहे. सरकारच्या बाजूने हे मुद्दे महत्त्वाचे वाटत असले तरी यात काही अडचणी आहेत. पण अडचणी काय आहेत आणि त्याचे काय परिणाम आहेत ते पाहूयात. सरकारचा हेतू चांगला असला तरी कोणत्याही धोरणाची अंमलबजावणी सोपी नसते. या निर्णयामध्ये काही गंभीर अडचणी आणि काही धोके दडलेले आहेत. त्यामध्ये पहिला आहे राजकीय हस्तक्षेप आणि भाषिक अस्मिता. महाराष्ट्रामध्ये माझी भाषा माझी ओळख हा मुद्दा खूप संवेदनशील आहे. मराठी भाषिक अस्मिता आणि मराठी भाषा संरक्षणाचा मुद्दा नेहमीच केंद्रस्थानी राहिलेला आहे. हिंदीला अनिवार्य केल्यावर अनेकदा त्याला मराठी भाषेवरील आक्रमण म्हणून पाहिला जातो. हे राजकीय पक्षांसाठी एक सोपा मुद्दा बनतो, ज्यामुळे भाषिक वाद आणि ध्रुवीकरण वाढू शकतं. राजकीय नेत्यांकडून या निर्णयाचा वापर त्यांच्या स्वार्थासाठी केला जाऊ शकतो, ज्यामुळे शिक्षणाचा मूळ उद्देश बाजूला राहतो.
दुसरा आहे सक्ती की स्वातंत्र्य, विद्यार्थ्यांवरील ताण. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मध्ये सक्ती नाही, पर्याय देण्याची गोष्ट करते. मग महाराष्ट्र सरकारने अनिवार्य का केलं, कंपल्सरी का केलं? एखादी भाषा सक्तीने शिकवल्यास विद्यार्थ्यांमध्ये त्या भाषेबद्दल नकारात्मक भावना निर्माण होऊ शकते. शिक्षणाचा आनंद नाहीसा होऊ शकतो. ग्रामीण आणि मागास भागांतील शाळांमध्ये आजही मुलांना मूलभूत वाचन, गणित नीट येत नाही. अशा स्थितीत त्यांच्यावर तिसऱ्या भाषेचा भार टाकणं म्हणजे तणाव वाढवणं आहे. यामुळे इतर विषयांवरही परिणाम होऊ शकतो. शिक्षकांनाही नव्या आव्हानांना समोर जावं लागेल, कारण त्यांच्यावर तीन भाषा शिकवण्याचा अतिरिक्त भार येईल. तिसरा आहे अंमलबजावणीची मर्यादा आणि संसाधनांचा अभाव. महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत, विशेषतः ग्रामीण भागात हिंदी शिकवण्यासाठी पुरेसे आणि प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध आहेत का? या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी काय धोरण आहे? नवीन धोरणानुसार शिक्षकांना प्रशिक्षण द्यावं लागेल. या प्रशिक्षणासाठी पुरेसा निधी आणि वेळ आहे का? हिंदी शिकवण्यासाठी आवश्यक असलेली पाठ्यपुस्तके, ऑडिओ व्हिज्युअल साधने आणि इतर शिक्षण साहित्य सर्व शाळांमध्ये उपलब्ध आहे का? डिजिटल विभाजन या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. जरी ई लर्निंगचा विचार असला तरी अजूनही अनेक विद्यार्थी आणि शाळांकडे आवश्यक डिजिटल साधने आणि इंटरनेट सुविधा नाहीत. यामुळे डिजिटल विभाजन वाढण्याची शक्यता आहे, जिथे शहरी विद्यार्थी फायदा घेतील आणि ग्रामीण विद्यार्थी मागे पडतील. त्यानंतर चौथी अडचण आहे गुणवत्तेचा प्रश्न. जर गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले नाही तर केवळ एक भाषा शिकवल्याने काहीही साध्य होणार नाही. जर शिकवण्याची पद्धत योग्य नसेल तर विद्यार्थी ती भाषा शिकणार नाहीत आणि हे धोरण केवळ कागदावरच राहील. या सर्वांचा निष्कर्ष नेमकं काय निघतो? शिक्षण की राजकारण? भविष्यातील वाटचाल काय राहील? शेवटी मुलांनी अनेक भाषा शिकणं हे निश्चितपणे चांगलंच आहे. ते त्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाचं आहे. पण शिकवताना जबरदस्ती किंवा राजकीय हेतू असता कामा नये. जर तुम्ही खरोखर शिक्षणासाठी काम करत असाल तर पर्याय द्या, सक्ती नाही. विद्यार्थ्यांना आणि पालकांना भाषा निवडीचं स्वातंत्र्य द्या. भाषा शिकवा, पण भाषिक अस्मिता जपा. मराठी भाषा आणि संस्कृतीला प्रोत्साहन देताना इतर भाषा शिकवा. राष्ट्रीय एकतेचा विचार करा, पण स्थानिक संस्कृती आणि भाषांचाही आदर करा. हा निर्णय शिक्षण सुधारण्याचा एक चांगला पाऊल आहे का, की केवळ एक राजकीय एजेंडा आहे, हे येणारा काळच ठरवेल. या निर्णयाची अंमलबजावणी कशी होते त्यावरच या धोरणाचं यश अवलंबून असेल. आपल्या लोकशाहीमध्ये अशा निर्णयावरती खुली चर्चा होणं आवश्यक आहे. प्रत्येक नागरिकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय शिक्षण सुधारण्याचा एक चांगला पाऊल आहे का, की हा केवळ एक राजकीय एजेंडा आहे जो भाषिक सक्ती करतोय? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. आणि अशाच माहितीपूर्ण आणि सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत शिका, विचार करा आणि प्रश्न विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.